हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आपली शुभ सकाळ आज शुभ शुभ झालेली आहे. आणि आमच्या छगबाची गाडीचा थोडा प्रॉब्लेम होता, हवा मारली थोडी, गेला. काय नाही, आज भारी वाटतं. आज वसुबारस आहे आणि आज मस्त वाटते. सकाळपासून आंघोळ फिंगोळ केली फ्रेशमध्ये, नुसती टाकाटक खटाखटमध्ये, आणि म्हणलं व्हिडिओ काढावा मस्तपैकी. आज काय नाही, आज थोडं दळणं दळायचं जायचं आहे गावात ज्वारीची, आणि बाया पण यायची आज कोरपायला. काल बाया वापस गेलेल्या. आणि अण्णा कुठे गेलं काय माहिती, होता होता नाही तर आत्ता एवढ्यात पण गेलं कुठंतरी. सगळ्यांची दिवाळीची लगबग चालू आहे. काय म्हणता मित्रांनो, काय सगळं असा विषय मस्त मध्ये. आणि तिकडं मस्त मध्ये आद्या आणखी खायचं, तिकडं जातो जरा, त्यांचा थोडा विषय घेतो काय मस्तपैकी, मग माघारी येतो. बाकीचं नाही काय विषय. वहिनी घेतात गुरां खाल्लं झाडून वाटते आमच्या. आज कोरडं खट्ट वातावरण झालं, का निळं आकाश झाले, ढग नाही काय नाही एक बघायला. कोरडं वातावरण झाले, कोरडं मस्त पैकी झाले. आमच्या अंकी काय करते? स्वच्छता स्वच्छता लागा मोहीम. आज गेला का गावात? मग त्याला जायचं होतं, तीच विचारलं, म्हणलं गेला का नाही गडी बघावं.
गेला उतरा ना बी गाडी म्हणलं नेऊ.
ते आता दिवाळी होस तर, आता दिवाळी होस तर पोरग येडका लावणार आहे अनभावला. ही आणा पप्पा आणि ती आणा पप्पा. मग कोणाची थापी लावली इथं वहिनी मस्तपैकी. आणि तेव्हा तिकडे ती आमच्या अंको झाली. अंको आंघोळ झाली का बाळा? अंको नाही अजून आंघोळ केली. अंको बिगर आंघोळीचीच आहे अजून.
इथं कोळपं लावलंय मस्तपैकी, तिथं ताराचं बंडल टाकलाय, तर त्यालाच डराम आहे. इकडे टायली लावली मस्तपैकी सावलीला लिंबाच्या. आणि मी थांबलो इथं मस्तपैकी, त्यांचे चालल्यात काम. आणि तेव्हा तिथं आद्याने तेव्हा तिकडे डशवर एक कुळपं लावलंय. नाही नांगाडा कार्य करताय, तो गेला गावात पप्पाला फटाकडे घ्या म्हणायसाठी. ते फटाकडे घेतल्याशिवाय माघारी येत नाही मग. आता लय जहल कार्य करताय आमचा आद्या, सुट्टी नाही देत, ती काटच काढते नुसतं. हाय मित्रांनो, असा विषय, बाकीचं नाही काय. आणि ह्या ज्यानीची जखम बरी झाली का नाही काय माहीत, मी त्या दिवशी बघितलेलं तुम्हाला लावली झाले बघा. तो तिथं होती तेव्हा दिसला होता, तो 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 तिथं खड्डा पडलाय तेव्हा ते नक्की पैसे झालंय बरं. आता वहिनी बरं झाली का अहो जखम ताजी? वासराची जखम बरी झाली म्हणलं. अहो लय लय वागदाड झालं, आता लय थोडं राहिले. मी त्या दिवशी बघितलं होतं, तुम्ही कुठतरी गेलता बघा, मला वाटतंय कुठतरी गावाला गेला त्या दिवशी मी बघितलं होतं, लय मोठं झालं दुःख. तेव्हा फुटलाच होता नेमका फोड म्हणायचं. आता लय मिळून आलंय, आता काय राहिलं नाही.
काय तरी चाललं होतं वाटतं. ते औषध चाललं होतं.
हा ते ती शिवाता ते शेतावर शिवाता त्याच्या बी खोंडाला झालतं गावरान, त्याचं बी आता झालंय बरं, त्याच्या पोटाला झालतं.
ते औषध चाललं.
हा फोड येतात कसलं तो आंघोळ कवा करायची पोरी?
त्याला औषध पाजलेलं. ते काय तरी पाणीच टाकलं नाही.
आणखी तू कट कवा करायची? लय केस वाढल्यात तुझी.
आज जायचं.
जरा हेअर कट मारून येईन जरा ब्युटी पार्लर मध्ये जाऊन.
पाच वाजता जायचं.
किती तारखेपर्यंत सुट्टी आहे आणखी तुला?
ते आठ
अठरा तारखेपर्यंत होय. अठरा का अठ्ठावीस?
अठ्ठावीस.
वहिनी किती तारखेपर्यंत सुट्टी पोराला? अठ्ठावीस पर्यंत का?
हा.
मग अठरा म्हणती वय यायला, अठरा अठरा म्हणती. मग म्हणलं सुट्टी लागली काय, महिना महिना सुट्टी येईल म्हणल्या. आता देव दिवाळीच्या पुढच्या अठरा म्हणल्या, पुढच्या महिन्यातल्या अठराच मला वाटलं डायरेक्ट.
अठ्ठावीस अठ्ठावीस.
आमच्या आबांनी बी आज सकाळ सकाळ पाला गोळा करून पेटून दिलाय.
टमाट्याची झाडं काढली उपटून दुसरी लावायची आता त्याच्यात.
बांधाच्या कडेने राऊंड अप फवारलं होत तरी परत हाय असं गावात झालंय,
दोनदा फवारलं होतं त्यांनी पहिल्या स्टार्टिंगला तुम्ही रोप टाकायच्या आधी फवारलं.
तरी बी गावातच होत्या ते, मग काय कळणार नाही.
गवत लय होते ते, गवताचं काय आपण असतानाच माळावे, त्यामुळे काय.
लिंबाचा पाला असंच पडून तो.
आयुर्वेदिक झाड आहे ना पण तुमच्या दारात लिंबाचं आयुर्वेदा. माणसं आता दाऱ्या वाचती ला, पाऊस नसताना आलं त्या दिवसा सगळी कुठं ना कुठं दाऱ्या वाचती, पण पावसाने सगळी घरी ठेवल्यात. एक दिवसच पाऊस आहे ना त्यामुळं आता काय माहिती येतोय काय करतोय, पण आज तर काय एक डगार दिसा नाही कुठं. त्या आद्याची जुनी सायकल होती लाल किती लय भारी होती, आद्या लय पिदडायच तिला. कुठे वहिनी ती?
ती वही दादांनी दिली.
तिकडं वय. आद्यानं लयच पिदाली लागा तिला, लय ताण आहे मरणाचीच तिला. त्याला अजून एवढी ताण येत नसेल, मोठी न थोडी सायकल
चालतंय तरी.
ताणतय ना
ती तर किती खवळत मला म्हणजे.
त्याला तर पा पांडेल बी नव्हतं आणि काहीच नव्हतं, उगं ताणायचा उगं मोकार.
मला म्हणजे पोराला सायकल घेतली मोठी मला नाही आता येते का बघ.
कुत्र्याच्या नाकाच दुःख बरं झालं की अहो इंजेक्शन केलं ते डॉग्याचं. डॉग्याचं नाक झालं तर सगळं खाऊन घेतले आणि पण आता बरा झालाय डॉग्या. डॉग्या ओके झालाय डॉग्या, तो कसा बसलाय लगेच. <laughs>
रात्री ना
दूध पितो ना अंकी ती नाही देऊन दिल्या.
रात्री ना माझ्या चिरीचं आणलं ते शेवटीचं बी नाही ते काढत होत ती.
हा हा तिथं बसून गाडीत होतं ना.
हा.
आणि अण्णांनी शिवरीच वहिनी कुठून आणल्या शेंगा?
गावात ना. आणि कुत्र्याने काय केलं?
हा
कुत्र्याने काय केलं? उलटच केलं. इतकं हसलं.
अहो दाजी, मी तर इतक्या हसू आलं, डोळ्यातून पाणी आलं.
ते बी काढलेलं वय कशावर ठेवलं?
असं असंच करायचं, असंच करायचं, असंच करायचं.
आणि तसलं काय करू वाटते आणली आणि म्हाताऱ्याने काढलं काढलं अं, चार पाच टाकलं आणि का तिकडे गेलं लांब बरं का.
हा
म्हणजे काहीच म्हणले नाही ते मनात उचललं आणि तिकडे गेलं टाकलं.
हा हा हा
तवर कुत्र्याने काय केलं, ते वाचलं होतं हो का असं केलं.
होय. अरे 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 मग बी उचलाय आलं का नाही परत?
सगळं खाली सांडलं बस.
हे थांब, अजून दाखवते.
हाय दाखवते.
<laughs> पण परत परत गोळा केलं का अण्णांनी?
चला काका. थांब की, चल की तुला दाखवते.
हाय बी पडलेलं तिथं अजून
हाय थोडस आम्ही येत नाही.
वहिनी हाय थोडी बारकी माती टाकाय पाहिजे तुम्ही चोपन ती खड बारीक बारीक मग तसला बारीक लाल माती असते का ना त्यावर टाकल्या. अहो इथं बी ह्या खड्या बी थोडी थोडी टाकली का नाही?
आम्ही इथलं येचलो या येचलोय नाही तर बघ अक्कच होतं कुठे गेलं हो किती सांडलेलं इथं हा इथं अक्क सांडले इथं सांडलेलं इथं हो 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 इथं दाखवतं
ओके होय. हो किती दिसतंय हो किती बी हो. हो का हो कोई लई लाख हो हो इथे सांडलंय अण्णाचं शिवरची बी लय सांडलंय अंकीला का
भरलंय नि मग.
<laughs> अण्णाचं लाका कष्ट बरंच वाया गेलेलं दिसतंय ह्यात. <laughs> हा ना
अक्क सांडलेलो हो अक्क फुल भर अर्ध भरलेले फुल खालीच झाले.
हाय लय बी अजून.
हो.
काय बरं तुला त्याला काय बुसलाय सवय लागली कुत्र्याला. तो का तिकडे गेले आता बघतोय काहीतरी शेड मध्ये.
हा हो का नाही इथं येऊन असं बघतोय.
चला मित्रांनो मी करतो व्हिडिओ एंड. भेटू आपण सायंकाळ सायंकाळच्या भागात.
ऐ काका.
चला बाय बाय.